तर मित्रांनो, आमचं म्हणजे व्हिडिओ काढताना काय चुकतंय का, तर हे डायरेक्ट तुम्ही मा- आम्हाला पोस्टमध्ये सांगा. कारण तर कमेंटमध्ये म एक जण आहे, काय नाव आहे, प्रियांका कुंभार, तर ह्यांनी अशी मला कमेंट केली की रितुच खाली व्हायला पाहिजे बाळ. तर अशी कमेंट करायची काय गरज होती की बाबा आमचे व्हिडिओ आवडत नसतील तर डायरेक्ट सांगा, इथनं पुढं म्हणजे तुम्हाला आमचे व्हिडिओ पण नाही दिसणार. म्हणजे अगोदर म्हणजे आमच्या घरात भांडण होती, ह्या सगळ्या गोष्टी चालत्या त्या टायमाला पण म्हणजे असे वाईट कमेंट भरपूर यायचे, पण ते विषय सोडा, त्याचा विषय काहीच नाही.
ते आम्ही मनावर पण घेतलं नाही त्या गोष्टी.
पण त्या गोष्टी मला नाही घेतल्या. पण आत्ता का असं म्हणजे आता आम्ही म्हणजे चांगले व्हिडिओ टाकतोय, खु म्हणजे आम्ही आम्ही आमच्या खुशीमध्ये,
म्हणजे चांगलं जर टाकत असेल तर ती पण तुम्हाला बघवत नाही का? पण तुम्ही एवढं खाली पडून बोलायची काही गरजच नव्हती ना.
म्हणजे तुम्हाला काय म्हणजे प्रॉब्लेम आहे का? कोणती प्रियांका कुंभार म्हणून आहेत, म्हणजे आमच्याकडनं तुम्हाला काय त्रास आहे का, किंवा आम्ही तुम्हाला काय म्हणजे असं चुकीचं बोललो आहे का, की आमच्यामुळे तुम्हाला काय त्रास होतोय का?
स्वतः एक लेडीज आहे.
तसं असेल तर तसं सांगा बाबा की तुमच्यामुळं आम्हाला हा ह्या ह्या गोष्टीचा त्रास झाला, हे नाही. पण जी गोष्ट अजून इथं नाही, या दुनियेमध्ये नाही, तर त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल तुम्ही असं का वाईट चिंतताय, म्हणजे असं का वाईट बोलताय?
तुम्ही त्या त्याच्याबद्दलच तुम्ही बोलता.
काय आमची तुमची काय दुश्मनी आहे का? का पर्सनली तुमची माझी काय दुश्मनी आहे का? तुम्ही मला असं बोलायला काय, का मी तुमचं काय वाईट केलंय का? अशा गोष्टी तुम्ही आम्हाला बोलताय.
बरं, आम्ही आमच्या व्हिडिओमधनं कोणाला वाईट पण आम्ही काय बोलत नाही, कधीच कोणाला काय वाईट बोलत नाही किंवा काय नाही.
कारण तर
आम्ही फक्त आमचं आमचं आम्ही टाकतो.
आमच्या म्हणजे पहिल्यापासून आम्ही व्हिडिओ बनवतोय, आम्हाला म्हणजे व्हिडिओ बनवायची आवड आहे एक प्रकारची.
आणि ही असं पण नाही की कुठल्या माणसाने टाकले, त्या अकाउंटवर बाईचं नाव आहे.
एका बाईनं प्रा एका बाईनं टाकले, बाईचं नाव आहे प्रियांका कुंभार एक्स सेवन एल म्हणून.
एक बाई, काय माहित नाही त्याच्या मागं कोण असन, बाई असन बाबा असन, पण
पण ताई तुम्हाला मला एवढंच बोलायचं आहे की तुम्हाला पण मुलं बिलं असतील ना, का तुम्हाला तसं काय नाहीत?
बहुतेक नसन.
कारण तर तुम्ही अशी कमेंट करताय एवढ्या खालच्या पातळीला जाऊन, मला खरंच इतकं वाईट वाटतं ना की बाबा आज म्हणजे ही कमेंट वाचून भरपूर वाईट वाटलं. कारण तर मी आज त्या गोष्टीमुळे मी आज लाईव्हला आलो नाही, नाहीतर मी दररोज नऊ वाजता लाईव्ह येत होतो. पण आज ती मी कमेंट वाचली, कमेंट वाचली माझं तेव्हापासून मला इतकं म्हणजे बेकार वाटतं की बोलायचं काम नाही की आम्ही ह्या गोष्टी नाही सांगायला पाहिजे का, म्हणजे आमचं काय चुकतंय का, हे तर तुम्ही मला सांगा ना.
आणि म्हणून आम्ही एवढे दिवस सांगत पण नव्हतो.
इतके दिवस म्हणजे ही गोष्ट आम्ही सगळ्यांपासून लपवून ठेवली. जेव्हा आम्हाला इन्स्टावरती म्हणजे असं कमेंट यायला लागले, मेसेज कमेंट यायला लागले, त्या टायमाला आम्ही ह्या गोष्टी सांगितल्या सगळ्या.
मेसेज यायला लागले, कमेंट यायला लागले, कारण की समोरचे सगळेजण स्वतःहून बोलत होते की काय आहे का, म्हणजे असं गुड न्यूज आहे का,
खुशखबर आहे का, Ritu प्रेग्नेंट आहे का? पण एवढं पण असं खालच्या पातळीला जाऊन कमेंट नसती करायची की आपण काय बोलतोय ह्या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे.
म्हणजे असं जीभ तुमची वळली नाही का, किंवा टा टायपिंग करताना हाताला काय वाटलं नाही का की आपण कोणाबद्दल काय बोलतोय.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला का आम्ही म्हणजे काय तुमचं काय
का स्वतःला लेकरच नाही ती?
आम्ही म्हणजे तुम्हाला काय वाईट बोललो होतो का कुठल्या गोष्टीमध्ये? आम आमच्याकडनं काय चुकलं आहे का बाबा की तुम्ही आम्हाला असली कमेंट केली का? म्हणजे आम्ही अशी व्हिडिओ टाकतोय हे तुम्हाला म्हणजे आवडत नाही, ह्या गोष्टी तुम्हाला आवडत नसेल तर डायरेक्ट सांगून टाका, पण असं वाईट बोलू नका. म्हणजे एखाद्याचं वाईट चितू नका तुम्ही. तुम्ही पण म्हणजे कुणाची तर आई असाल, कुणाची तर बहीण असाल,
तुम्हाला पण कोणीतरी जन्म दिलाय.
ह्या या गोष्टीचा तुम्ही विचार करा थोडा. अजून मग म्हणजे बोलताना जरा ही बोला. अजून भरपूर लोक आहेत हे काय भरपूर म्हणजे वाईट कमेंट पण भरपूर करते ते. आता ह्याच्यावर एक कमेंट आली, परमवीर आणि साक्षी यांचं उदाहरण ताजं आहे, तुम्ही बाळाचं भांडवल करू नका. परमवीर आणि साक्षी ह्यांचा ह्याच्यामध्ये काय विषय आहे? बाळाचं भांडवल करू नका म्हणजे असं म्हणजे बाळाचं भांडवल काय केलं त्यांनी, काय बाळाचं भांडवल केलं तर आम्ही काय बाळाचं भांडवल करतोय?
उगाचच कोणाला पण मध्ये घ्यायची गरज.
कुठल्या गोष्टी म्हणजे तुम्ही कुठल्या गोष्टी कुठे नेताय? तुमची म्हणजे विचार करण्याची क्षमता, विचार करण्याच्या पद्धती बदला तुम्ही. म्हणजे आमचं जर का तुम्हाला म्हणजे बघू वाटत नसेल तर डायरेक्ट सांगून टाका, किंवा जर का तुम्हाला बघायचं नसेल तर बघू नका डायरेक्ट आमची व्हिडिओ व्हिडिओ.
आम्ही काय कोणाला फोर्स पण करत नाही.
मी काय तुम्हाला म्हणजे असं पर्सनली इन्व्हिटेशन नाही दिलं की बाबा तुम्ही आमची व्हिडिओ बघायला हे करून.
बघाच आमचे व्हिडिओ
जर का तुम्हाला बघू वाटत नसेल तर डायरेक्ट स्किप करा, पण अशा वाईट कमेंट करू नका.
किंवा ब्लॉक करून टाका.
कारण तर वाईट कमेंट करून म्हणजे का तुम्ही तुमच्या तोंडानं का खराब बोलताय? हा कोण आहे वाघ सत्त्याण्णव शहात्तर म्हणून ही I D आहे, तर ह्या आय डीवरनं कमेंट आली होती. अजून ह्यांच्या भरपूर मला कमेंट असतात, इतक्या वाईट कमेंट करतात की बोलायचं काम नाही, मी सांगू पण शकत नाही तुम्हाला एवढं, म्हणजे अशा कमेंट करते ती. अजून मी दररोज रात्री नऊ नऊ वाजता लाईव्हला येत असतो, पण आज या सगळ्या गोष्टी बघून मला म्हणजे लाईव्हला यायची इच्छाच नाही झाली की बाबा कुठेतरी आपणच कुठेतरी चुकत असेल म्हणलं की असं काय तर म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ आम्ही काढतोय, ह्या ह्या गोष्टीत आम्हीच चुकत असेल मला असं वाटलं.
आत
त्याच्यामुळं म्हणलं नकोच म्हणलं, ह्या गोष्टी करायलाच नको म्हणलं.
कारण की आता ती जन्मलं पण नाही बाळ, त्या बाळाबद्दल तुम्ही बोलताय.
जरा म्हणजे असं लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, असं तुम्ही बोलता ना, खरं तुमच्यासाठी मला शब्द नाही तुम्हाला बोलायला.
आणि आम्ही तर तुम्हाला वाईट काय बोलणारच नाही, कारण की तुम तुम्हाला वाईट बोलणं आम्हाला आमचं तोंडच खराब करायचं नाही.
जसं तुम्ही म्हणजे तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतता ना, आम्ही तर कुणाच चिंतत नाही.
आम्ही नाही तसं चितत.
हा, तुम तुम्ही आमच्याबद्दल असं बोललाय पण तुमचं खूप चांगलं होऊ दे अशी आमची इच्छा आहे की बाबा तुम्ही आमच्याबद्दल वाईट बोललाय, आम्ही पण तुम्हाला वाईट बोलणार. आम्हाला चिखलात दगड टाकून चिखल आमच्या अंगावर उडवून नाही घ्यायचा. अजून एक दोन जण म्हणजे त्याच्यावर रिप्लाय पण भरपूर जणांनी दिले, म्हणजे त्या कमेंटला बोलले पण तुला मुलं आहे का नाही, हे आहे का नाही. जे माझं ऑडियन्स आहे ना त्यांना ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं, कारण तर त्याच्यावर त्याच्यावर रिॲक्ट पण केलं पब्लिकनं. पण मला तुम्हाला फक्त एवढंच बोलायचं आहे, तुम्हाला वाईट बोलून काय भेटतं?
नका बोलू, म्हणजे तुम्ही वाईट बोलू नका. अजून कोण आहे? हिमीना खालगी अठ्ठ्याहत्तर एकोणसाठ, पहिला अनुभव आहे ना मग कौतुक चल. ह्या गोष्टी आम्ही बघून घेईल ना, तुम्ही कशाला, तुम्ही बघू नका ना. तुम्हाला आवडत नसेल तर बघू नका, स्किप करून टाका, पण अशा वाईट कमेंट करू नका. अजून काय? विजय पवार बेचाळीस अठ्ठेचाळीस, आता नऊ महिने हेच ऐकायचं. दादा तुला बघायचं नसेल तर बघू नको, पण असं काय बोलू नको. कारण तर एकानं वाईट कमेंट केलं ना की दुसरा लगेच वाईट कमेंट करायला बसलेला असतोय. अजून एक कोण आहे? Sam Q Y two R F म्हणून I D. झाले का चालू तुझं? डिलिव्हरीला अजून वेळ आहे. डिलिव्हरी जवळ आली की रडत बस, मग लोकांची मदत लोक मदत करतील. आतापासून बोला तर लोक विसरतील. तर आम्हाला कोणाच्या मदतीची गरज नाही, आम्ही खंबीर आहे.
आम्ही एकदा पण म्हटलो नाही व्हिडिओमध्ये की आम्हाला मदत करा म्हणून, आणि आम्हाला गरजही नाही,
हां, की आम्हाला मदत करा म्हणून, त्या गोष्टीची आम्हाला काय गरज बिरज नाही. जे आमचं म्हणजे ज्यांना आमचे व्हिडिओ आवडतात, जे आमचं ऑडियन्स आहे, जे आमचं पब्लिक आहे, आम्ही त्यांच्यासाठी व्हिडिओ करतोय.
आणि आम्हाला मदत होईल म्हणून आम्ही या अपेक्षेने व्हिडिओ काढत पण नाही.
ह्या अपेक्षेने आम्ही काय व्हिडिओ व्हिडिओ काढत नाही. आमची एक आवड आहे, अजून आम्हाला काय तर दाखवायचं आहे की बाबा जे आमची म्हणजे असं
आणि आम्ही आत्तापासून नाही व्हिडिओ काढत आहे. तुमच्या माहिती करता सांगतो, आम्ही टिकटॉक होतं ना तेव्हा पण आम्ही व्हिडिओ काढत होतो, काय तेव्हा पण कोण पैसे देत नव्हतं किंवा कोण मदत करत नव्हतं टिकटॉकवर पण. उगं काय करायचं, जी मनात येईन ती बोलायचं, जी मनात येईन ती बोलायचं.
आम्हाला तुम्हाला फक्त फक्त आम्हाला तुम्हाला एवढंच सांगायचं की बाबा वाईट बोलू नका. तुम्हाला म्हणजे जर का आवडत नसेल ना तर बघू नका व्हिडिओ, पण असं वाईट कमेंट करू नका. मग तुम्ही जेवढं वाईट कमेंट करताय ना, पण तसं माझा ऑडियन्स पण आहे, माझे माझं पब्लिक आहे, ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात ना ते माझ्याबद्दल चांगलेच कमेंट करतात. अजून मी त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवतो, मी काय तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत नाही. तर ह्याच्यामुळं तुम्ही कमेंट करताना जरा विचार करून कमेंट करा, काय बोलायचं असतं आणि काय नसते.